नमस्कार मित्रांनो, मी engineer Akshay Katkar, founder and director Amaze Group. मित्रांनो, आज आपण बघणार की सर्वात महत्त्वाचा विषय की आपण रोज बघतो कित्येक लोक आपली आयुष्यभराची बचत घालून घर बांधतात, पण बांधकाम सुरू करताना स्टील डिझाईनचा विचारच करत नाही. कधी सिमेंट कोणतं वापरायचं, विटा कोणत्या घ्यायच्या यावर लक्ष दिलं जातं. पण स्ट्रक्चरल डिझाईन या घराचा अदृश्य पण सर्वात मजबूत पायाकडे दुर्लक्ष केलं जातं. स्टील डिझाईन हे केवळ इंजिनियरचं कागदावरचं काम नाही, तर ते तुमच्या घराचं प्रत्येक भिंतीचं, प्रत्येक कॉलममध्ये तुमच्या कुटुंबाचं सुरक्षिततेचं हे वचन असतं. जर डिझाईन न घेता थेट बांधकाम सुरू केलं तर घर बाहेरून सुंदर दिसेल, पण आतून कमजोर राहू शकतं आणि काही वर्षातच झुकणे, गळती लागणे किंवा तडे जाणे, मोठे स्ट्रक्चरल प्रॉब्लेम्स असे निर्माण होतात. म्हणून मित्रांनो, घर बांधताना नेहमी इंजिनियरकडून SteelDesign करून घ्या. हे एकच पाऊल तुमच्या घराला देईल मजबूती, दीर्घकाळ टिकाऊ आणि सुरक्षिततेची 100% खात्री. मित्रांनो, स्वप्नातील घर बांधताना स्टील डिझाईनचा हा पहिला पाया ठेवा, कारण डिझाईन मजबूत तर घर मजबूत. घर बांधकामातील स्टील डिझाईनचे सखोल महत्त्व बघूया मित्रांनो. तर स्ट्रक्चरलची मूळ ताकद म्हणजेच फाउंडेशन ऑफ स्ट्रेंथ. घराचं संपूर्ण वजन हे भिंती, स्लॅब, फर्निचर, माणसं, अगदी छतावरचं पाण्याच्या टाकीपर्यंत संपूर्ण भार स्टील फ्रेमवरती येतो. म्हणून स्टीलची योग्य मांडणी म्हणजेच घराचं जीवन आधार. स्टील म्हणजे फक्त लोखंडी रॉड नाही, तर ते आहेत स्ट्रक्चरल रेनफोर्समेंट बार्स, म्हणजे जे कॉन्क्रीटला आधार देतात, कॉन्क्रीटला दाब सहन करतं म्हणजेच आणि स्टील ओढ सहन करतंच, म्हणजे त्याच्यामधील ती स्ट्रेंथ, हे दोघांचं एकत्र काम केल्यावरचं स्ट्रक्चर मजबूत बनतं. जर डिझाईन चुकीचं असेल तर ओढ किंवा दाब योग्य प्रकारे वितरित होत नाही आणि तेव्हा तडे जाणे, झुकणे किंवा कोसळणे यासारखे धोके निर्माण होतात. मित्रांनो, आपण बघूया की दुसरा पॉइंट अत्यंत महत्त्वाचा, भार आणि वितरण म्हणजेच load distribution, structure and balance. संपूर्ण स्ट्रक्चर हे लोड ट्रान्सफर सिस्टमवर काम करतं, म्हणजेच स्लॅबचा भार बीमवरती, बीमचा भार कॉलमवर आणि कॉलमचा भार फाउंडेशनवरती असतो. स्टील डिझाईनमध्ये खालील घटक अचूक मोजले जातात. डेड लोड म्हणजेच काय, तर स्ट्रक्चरचं स्वतःचं वजन. लाईव्ह लोड म्हणजेच माणसांचं, फर्निचर, वस्तू इत्यादींचं वजन. विंड लोड म्हणजेच काय, तर त्याचा आपण की वायूचा दाब म्हणजेच येणारा हवेचा दाबाचा आपण मोजला जातो. त्याच्यानंतर असतं की भूकंपाचा परिणाम.
तर त्यानंतर बघतो म्हणजेच या सर्वांचं गणित करून ठरवले जाते की कुठे आणि किती एम एमचा डायमीटरचा बार लागतील, किती अंतरावर ठेवायचं आणि त्याचा बेंडिंग अँगल काय असावा. परिणामी स्ट्रक्चरल संतुलित राहतं आणि भार एका ठिकाणी एकवटत नाही, म्हणजेच जे क्रॅकिंग आणि सेटलमेंट टाळतं. भूकंप विरोधी रचना म्हणजेच काय? Earthquake resistant design. Bharat भूकंपाच्या चार झोनमध्ये विभागला गेलेला आहे, म्हणून प्रत्येक क्षेत्रानुसार स्टील डिझाईन वेगवेगळं असावं लागतं. स्टीलची डक्टिलिटी म्हणजे त्या स्टीलची वाकण्याची क्षमता हीच भूकंपाच्या वेळी घर वाचवते. डक्टाईल डिझाईनमध्ये स्टील काही प्रमाणात वाकतं पण तुटत नाही, म्हणून ऊर्जा शोधली जाते आणि घर सुरक्षित राहतं. Structural engineer seismic coefficient method किंवा रिस्पॉन्स स्पेक्ट्रम मेथड वापरून हे डिझाईन तयार करतात. दीर्घकाळ टिकाऊ, कमी मेंटेनन्स म्हणजेच काय? ड्युरेबिलिटी आणि लो मेंटेनन्स. स्टील बार जर योग्यरित्या कव्हरिंगमध्ये ठेवलंच म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण स्टीलची बांधणी करतो त्यावेळेस व्यवस्थितपणे आपण कव्हरिंग लावली पाहिजे. जर कव्हरिंग आपण जर नाही लावली म्हणजेच किंवा ठेवली नाही तर त्या ठिकाणी की ते स्टील ओपन होऊन त्यावरती गंज चढण्याची शक्यता जास्त असते. म्हणजेच काय, त्यामुळे गंज चढून कॉन्क्रीट कमकुवत होतं. म्हणून डिझाईनमध्ये हे ठरवलं जातं. कव्हरचे अचूक माप काय असायला पाहिजे किंवा योग्य ग्रेडचे कॉन्क्रीट कोणते, तर आपण बघूया की M20, M25, M30 म्हणजेच काय की ज्याप्रमाणे आपल्या डिझाईनमध्ये किंवा आपल्या इंजिनियरनी सांगितल्याप्रमाणे त्याचं प्रमाण ठरलेलं असतं. आणि बारच्या जोडणीची लॅपिंग म्हणजेच काय, या सगळ्यांकडे घर तुमचं 70 ते 100 वर्ष टिकाऊ राहतं. बांधकामातील सुरक्षितता म्हणजेच काय, सेफ्टी आणि स्ट्रक्चरल इंटेग्रिटी म्हणजेच काय, सुरक्षितता ही केवळ भिंतीची नाही मित्रांनो, तर ती आतील फ्रेमवर्कची असते. चुकीचे स्टील डिझाईन म्हणजेच भार चुकीच्या दिशेने जाणे, स्लॅब क्रॅक होणे, कॉलम झुकणे आणि अखेरीस स्ट्रक्चर कोसळणे. म्हणूनच safety begins with structural design. आपण बघूया की आपला सहावा पॉईंट, आर्थिक दृष्टिकोनातून फायदेशीर. म्हणजेच काय मित्रांनो, अचूक स्टील डिझाईन घेतल्यास घराची जास्तीचं स्टील वाया जात नाही. कमी स्टील वापरल्याने मजबूती कमी होत नाही. अनेक लोकांचा गैरसमज असतो की स्टील जास्त वापरल्याने घर मजबूत होते आणि कमी स्टील वापरल्याने घर कमकुवत होतं. मित्रांनो, असं काहीच नसतं, ते असतं सगळं इंजिनियरच्या डिझाईनच्या कॅल्क्युलेशननुसार असतं मित्रांनो.
म्हणून म्हणजे स्मार्ट डिझाईन, मजबूत घर, कमी खर्च. स्ट्रक्चरल इंजिनियर IS code प्रमाणे त्याचं कौशल्य वापरत असतो. यावरून डिझाईन तयार करतात. यामध्ये प्रत्येक घटकासाठी मानांक मूल्य निश्चित आहेत. म्हणजेच काय, IS code, वेगवेगळे स्टीलचे IS कोडनुसार ते डिझाईन बनवतात. त्यामुळे डिझाईन सायंटिफिक आणि ऑथोराइज असते. त्यामुळे स्टील डिझाईन ही फक्त ड्रॉइंग नसून ते घराच्या सुरक्षिततेचा शास्त्रीय मित्रांनो नकाशा असतो. थोडक्यात निकष काय, तर घर फक्त विटा आणि सिमेंटने नव्हे, तर विचारपूर्वक केल्याने, स्टील डिझाईन घेतल्याने टिकतं. मित्रांनो, आपण आता बघितलं की स्टील डिझाईनचं किती घर बांधकाम करताना अनन्यसाधारण असं महत्व आहे. ज्याप्रमाणे आपल्या शरीरातील हाडांचं जसं महत्व आहे, त्याचप्रमाणे घर बांधकाम करताना स्टील डिझाईनचं सुद्धा हे सर्वात महत्वाचं काम आहे. मित्रांनो, ज्यांना कुणाला घर बांधायचं असेल किंवा आपल्याला घर बांधायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. तर मित्रांनो, तोपर्यंत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.